सर नमस्कार, मी डॉक्टर विशाल कडणे. माझा पहिला प्रश्न असा आहे सर, गेल्या काही वर्षामध्ये सरसकट मराठी शाळांना C1 category दाखवली गेली स्ट्रक्चरल ऑडिटच्या बाबतीत आणि त्यानंतर त्या शाळांची पुनर्बांधणी किंवा पुनर्विकास हा प्रश्न अद्यापही प्रलंबित राहिला किंवा तिथे त्या शाळा खूप काही कमी प्रमाणामध्ये उभ्या राहिल्या. या C1 शाळा ज्या डिक्लेअर केल्या गेल्या त्यामधील खाजगी शाळा काही ज्या मराठी शाळा होत्या त्या महापालिकेच्या शाळेमधल्या वर्गखोल्या त्यांना भाड्याने दिल्या गेल्या. तर पहिला प्रश्न असा आहे की सरसकट C1 category दाखवण्यामागे जसं तुम्ही इंटेंट किंवा इतर काही छान शब्द वापरले तर तसं काही विशिष्ट गोष्टी त्या होत्या का? आणि दुसरी गोष्ट, ज्यावेळेला ह्या महापालिकेच्या खोल्या त्यांना भाड्याने दिल्या गेल्या, आज त्या प्रतिखोली भाडं जे आहे ते 6,000 रुपयापर्यंत पोचलेलं आहे. तर हा इंटेंट येणाऱ्या काळामध्ये ज्यावेळेला आता नवीन निवडणुकांनंतर प्रशासन येईल त्यावेळेला आपण मराठी शाळांकडे कसं Yes sir.
विचारला. आता कसं आहे, ह्याला केस टू केस बघावं लागेल की असं आहे, जेन्युइनली एखादी शाळा खरंच C1 असेल ना आणि मग तिथे जर C1 नाही दिलं आणि ती खाली नाही केली आणि उद्या कोसळली तर मोठा अपघात होऊ शकतो.
Yes.
आणि त्यामुळे केस टू केस बेसिसवरती C1 दाखवून जर खाली केली तर एवढंच एन्श्युअर करायचं की त्या ठिकाणी परत शाळाच होणार, दुसरं काही होणार नाही. तेवढं जर एन्श्युअर झालं तर मग काही प्रॉब्लेम नाही. जसं आमच्याकडे गांधीग्राम स्कूल होतं, त्याला C1 झालं, ते खाली पडली, मग मुलांना दुसऱ्या शाळांमध्ये शिफ्ट केलं, आता ती नवीन इमारत उभी राहिली, पुढच्या अकॅडमिक इयरपासून मुलं पुन्हा त्या शाळेमध्ये शिकायला येतील, पण ती शाळाच आहे, त्यामुळे ती शाळाच राहणार आहे. असं असेल तर नो प्रॉब्लेम. पण जर शाळेच्या ऐवजी दुसरा काहीतरी प्रस्ताव त्या ठिकाणी आणण्याचा जर घाट असेल तर मग डेफिनेटली अशा प्रकारच्या गोष्टीची इन्क्वायरी झालीच पाहिजे आणि असं होऊ.